श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस आहे आपल्या स्वामींचा प्रकट दिन. तर प्रकट दिनानिमित्त बऱ्याच जणांनी बऱ्याच स्वामींच्या सेवा सुरुवात केलेल्या आहेत, स्वामींच्या सेवा करत आहेत. तर स्वामींच्या असंख्य अशा सेवा आहेत, त्यापैकीच आपण स्वामींची लिखित नामजप ही जी सेवा आहे तर ही सेवा कशी करायची आहे, ही सेवा करताना कोणत्या नियम आणि अटी आहेत आणि ही सेवा आपण कोणी कोणी करू शकतो आणि या सेवेचे नेमके काय फायदे होतात याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लिखित नामजप बघा, या लिखित नामजप म्हणजे काय? लिखित नामजप या शब्दामध्येच त्याचा अर्थ आहे. बघा, लिखित नामजप म्हणजे आपण जो नामजप आपण स्वामींचा करत असतो तर तो लिखित स्वरूपामध्ये, म्हणजे आपल्याला तो नामजप लिहायचा आहे. आता बघा, आपण स्वामींचा जप आपण नामस्मरण कसं करतो, तर स्वामींचं नामस्मरण आपण चालता बोलता तर करतोच आपण, तसंच आपण जपमाळेने सुद्धा आपण स्वामींचं नामजप करत असतो. म्हणजे आता बघा, स्वामींचं नामजप नामस्मरण करताना आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप म्हणतो, त्याचबरोबर ओम स्वामी समर्थ ओम ओम स्वामी समर्थ हा जप आपण करू शकतो, किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आपण अशा पद्धतीने स्वामींचं नामस्मरण करत असतो. सुरुवात करताना देवांच्या सेवेला तर आपल्या असंख्य अशा गोष्टी आपल्या मनामध्ये येतात. म्हणजे असं आपण इतर वेळेस त्यांचा विचार सुद्धा करणार नाही आणि इतर वेळेस ते आपल्या डोक्यात सुद्धा येणार नाहीत ते विचार. म्हणजे बघा, तुम्ही जेव्हा देवांच्या समोर बसता, नामजप करता किंवा आता एखादी सेवा करता तर तुमच्या डोक्यामध्ये इतक्या जुन्या गोष्टी येतात, म्हणजे काही कुठल्याच्या कुठल्या गोष्टी आपल्याला आठवतात, एवढं आपलं म्हणजे डोकं त्यावेळेस एवढं चालत असतं. षडरिपू आहेत तर ते आपल्याला आपली सेवा करू देत नसतात. त्या अवगुण आहेत त्यावर मात करून, म्हणजे जे निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या मात करून आपल्याला आपली सेवा करायची असते. खूप प्रयत्न करतो की नामस्मरण करताना, जपमाळ करताना आपण आपल्या मनामध्ये कोणतेच विचार नाही यायला पाहिजे. म्हणून आपण मोस्टली बघा, म्हणजे तुम्ही खूप प्रयत्न करतो, इतर विचार येत असतील तर त्या विचारा विचारांकडे लक्ष देत नाही आणि आपण आपल्या स्वामींच्या नामस्मरणाकडे लक्ष देत असतो. स्वामींचा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या आवाजावर आपण लक्ष देत असतो आणि आपण नामस्मरण करत असतो. याच्यापेक्षा सुद्धा बघा, याच्यापेक्षा सुद्धा आणखीन आपण लिखित नामजप केलं तर त्याचे असंख्य असे फायदे आहेत. लिखित नामजप केल्यानंतर बघा, आपले एकतर बघा आपले डोळे, आपले हात, आपली बुद्धी, आपलं मन, या बऱ्याच आपले जे बॉडी पार्ट आहेत, ह्या बऱ्याच गोष्टी आहेत तर त्या आपल्या फक्त आपल्या लिखाणावर आपलं लक्ष असतं. म्हणजे आपण काय लिहितोय, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणजे आपलं कॉन्सन्ट्रेशन खूप वाढतं. त्यामुळे बघा आपण नक्कीच म्हणजे आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणतोय तर आपल्या फक्त श्री स्वामी समर्थांवर आपलं लक्ष आहे, आपलं कोणत्याच गोष्टीकडे इतर कोणत्याच गोष्टीकडे लक्ष नसतं. त्या नामस्मरण करतो तोंडाने, ते करणं काही चुकीचं नाही किंवा ते करणं म्हणजे करायला नाही पाहिजे असं नाहीये, तर ते त्याचे सुद्धा भरपूर फायदे आहेत, पण त्याच्यापेक्षा हजार पटीने फायदे आपल्याला आपण जेव्हा लिखित नामस्मरण करतो ना तेव्हा आपल्याला मिळत असतात. बघा आपलं शाळेमध्ये होतो तेव्हा सुद्धा आपले शाळेतील आपल्याला म्हणजे टीचर होते तर ते नेहमी आपल्याला सांगायचे की तुम्ही कोणताही अभ्यास करताना लिहून अभ्यास करा, मॅथ मॅथचा अभ्यास करताय तो लिहून करा, म्हणजे तुमचे जे नोट्स आहेत ते लिहून काढा, असे बरेच आपल्याला टीचर सांगायचे. तर त्या लिखित नामस्मरण करताना बघा आपण काय करायचं, आता बऱ्याच जेव्हा आपण अक्कलकोटमध्ये जातो, अक्कलकोटमध्ये अशा बऱ्याच स्टॉलमध्ये स्वामी समर्थांचं नामजपा म्हणजे लिखित नामजपाची जे म्हणजे नोटबुक भेटते ती, आणि त्याच्यामध्ये ना असे आता एका पेजवर तुम्ही एकशे आठ तिथे असे काही बॉक्स केलेले आहेत, रखाने केलेले आहेत त्यांनी नावं लिहिण्यासाठी, आणि तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने तिथे लिहू शकतात. आणि तिथे काउंटिंग सुद्धा असते, म्हणजे एका पेजवर एकशे आठ नावं तुमचे बसतात, दुसऱ्या पेजवर एकशे आठ, म्हणजे तुम्ही एक माळ जप केला हे तुम्हाला एका म्हणजे न मोजताही तुम्ही न काउंट करताही तुम्हाला समजतं. धार्मिक ठिकाणी पण काही काही ठिकाणी भेटतात, तर तिथे सुद्धा आपण चेक करू शकतो. आणि समजा आपल्याला कुठेच भेटलं नाही किंवा आपल्याला ते खरेदीही करायचं नसेल तर आपण आपली हो घरातली जी म्हणजे आपली साधं रजिस्टर घ्या, तुम्ही छोटी मोठी नोटबुक घ्या, तुमच्या घरात जी अवेलेबल आहे ती नोटबुक घ्या, तुम्ही एखादी नवीन नोटबुक घ्या आणि आपल्याला त्याच्यामध्ये फक्त आपल्या स्वामींचा नाम जप करायचा आहे. तर बघा कसा करायचा नामजप, त्यासाठी आपल्याला रेड कलरचा पेन वापरायचा आहे. लाल रंग लाल रंग हे प्रेमाचं प्रतीक आहे, तसंच लाल रंगामध्ये खूप अट्रॅक्शन पॉवर सुद्धा असते. म्हणजे आपण लाल रंगाची पेनाने जेव्हा लिहितो तेव्हा पूर्ण लक्ष हे दुसरीकडे जात नसतं, असं आपण पूर्ण कॉन्सन्ट्रेशननी आपला आपला जो नामजप असतो तो आपला चालू असतो. त्यासाठी आपल्याला लाल रंगाची रंगाचा पेन वापरायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा आता तुम्ही सिंपल अशा पद्धतीचा आपला घरातलं किंवा आपले सिंपल नोटबुक यूज करणार असाल तर प्रथम आपल्याला बघा ती अगोदर श्री गणेशाय लिहू शकता. म्हणजे अगोदर तुम्ही गणपतींना गणपती बाप्पांचं स्मरण आपल्याला करायचं आहे. प्रत्येक सुरू करताना आपण गणपती बाप्पांना स्मरण करतो, त्याप्रमाणे आपल्याला गणपती बाप्पांना स्मरण करायचं आहे आणि आपण आपल्या नामजपाला सुरुवात करायची आहे. आता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ छान स्वच्छ चांगल्या अक्षरामध्ये, कुठेही खाडा कुठेही उगी गडबडीत काहीतरी लिहिले म्हणून तसं करू नका. छान स्वच्छ अक्षरामध्ये आपल्याला नामजप करायचा आहे. तर बघा ही सेवा तुम्ही कधीही करू शकतात. आता समजा तुम्हाला ही सेवा आपल्याला संकल्पयुक्त सेवा सुद्धा करता येते. म्हणजे आता स्वामी समर्थांचं प्रकट दिन आहे एकतीसला, तर तुम्ही बघा या सेवेला थोडं म्हणजे समजा तुम्ही आता आज व्हिडिओ बघताय तर आजपासूनही तुम्ही सुरुवात करू शकता आणि तुम्ही संकल्प घेऊन करून सुद्धा ही सेवा करू शकतात. म्हणजे आता बघा तुम्ही मी म्हणते की मी रोज एकशे आठ वेळेस श्री स्वामी समर्थ हे नाव लिहीन असं आपण म्हणू शकतो. आणि रोज आपल्याला लिहायचं आहे एकशे आठ एकशे आठ एकशे आठ अशा पद्धतीने आपल्याला रोज लिहायचे आहेत. समजा तुम्हाला एकशे आठ जमत नसेल तर तुम्ही कितीही नावांचं बोलू म्हणजे म्हणू शकता, संकल्प करू शकतात. म्हणजे तुम्ही अकरा वेळेस लिहिणार आहात, एकवीस वेळेस लिहिणार आहात, एकतीस वेळेस, एकावन्न वेळेस, कितीही तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही लिहू शकता. जर समजा तुम्ही संकल्पयुक्त करताय सेवा तर तुम्ही रोज अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ लिहिणार आहे असं म्हणू शकता आणि रोज अकरा वेळेस आपलं आपल्याकडून लिहिलं जाईल याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. समजा तुम्हाला संकल्पयुक्त ही सेवा करायची नाही तर तशीही ही सेवा करता येते. म्हणजे बघा तुम्ही फ्री आहात, म्हणजे शांत आहात, म्हणजे तुमचं डोकं शांत आहे तुमच्या, त्यावेळेस तुम्ही ही नोटबुक घ्यायचं आणि आपलं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ लिहित बसायचं. तुम्हाला जेवढं लिहायचं आहे तेवढं लिहू शकतात. तर पण रोज एखादा एखादा वेळेस तरी लिहायचं आहे, दोन वेळेस लिहा, तीन वेळेस लिहा, तुम्हाला जेवढं जमेल तेवढं आपण लिहू शकतो. म्हणजे कंटिन्यू तुम्ही हे वर्षभर केलात ना, रोज श्री स्वामी समर्थ एकदा दोनदा तीनदा जसं जमेल तसं लिहिलात ना, तर त्यांना असे जे ज्यांनी असं लिखित स्वरूपामध्ये नामजप केला आहे त्या त्या भक्तांना भरपूर स्वामींचे अनुभव सुद्धा आलेले आहेत. स्वामींचं नामस्मरण जेवढं करत असतो ना तेवढं आपल्याला स्वामी जपत असतात. आपण स्वामींच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत करतो नामस्मरण करून, इतर स्वामींच्या सेवा करून, तर स्वामी सुद्धा आपल्या खूप जवळ येत असतात. थोडं पावित्र्य पण तुमचं रा हे नामजप करताना लिहिताना थोडं पावित्र्य सुद्धा राखा. म्हणजे तुम्ही आंघोळ केल्यानंतरच नामजप वगैरे लिहायला सुरुवात करा. आणि ज्या नामजप तुम्ही हे कुठेही लिहू शकता. म्हणजे बघा तुम्हाला देवघराच्या समोर तुम्ही बसून लिहिणं शक्य असेल तर तुम्ही नक्कीच तिथे बसून लिहू शकतात किंवा दुसऱ्या ठिकाणीही तुम्ही बसून लिहू शकतात. नामजप ही अशी सेवा आहे बघा कोणीही करू शकतं. म्हणजे अगदी आता आजारी आहेत ते बेडवर, त्यांना बेड रेस्ट आहे, कमरेचा त्रास आहे, त्यांना बसणं जमत नाही, तर तुम्ही बेडवर सुद्धा बसून ही सेवा करू शकतात. प्रत्येकजण ही सेवा करू शकतं, लहानातल्या लहानपासून मोठ्यातल्या मोठ्यांपर्यंत कोणीही ही सेवा करू शकतात.
आणि बघा आता हे आपण लिहितोय रोज, आणि समजा आपली ही नोटबुक कंप्लीट झाली, आपली नोटबुक भरून गेली, तर काय करायचं ह्या नोटबुकचं? एक तर बघा तुम्हाला स्वामी समर्थांच्या अक्कलकोटमध्ये, स्वामी समर्थांच्या अक्कलकोटमध्ये म्हणजे जे वटवृक्ष मंदिर आहे तिथं देता येतं. म्हणजे आता स्वामी समर्थांच्या अक्कलकोटमध्ये तुम्ही कोणत्याही मंदिरात गेलात स्वामींच्या, तर तिथे तुम्हाला ही तुमची म्हणजे लिखित नामजपाची नो नोटबुक तुम्ही ही पुस्तक देऊ शकतात. किंवा बघा तुमच्या घराजवळ म्हणजे आता तुमच्या गावामध्ये सिटीमध्ये स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल तिथे देऊ शकतात, किंवा दत्तांचं मंदिर असेल तिथे देऊ शकतात, किंवा बघा एखाद्या ठिकाणी एखाद्या दुसऱ्या देवांच्या मंदिरामध्ये सुद्धा पायभरणीसाठी अशा गोष्टी वापरतात ते, तर तुम्ही त्या ठिकाणीही अशा नोटबुक देऊ शकतात. किंवा बघा वाहत्या पाण्यामध्ये म्हणजे वाहत्या नदीमध्ये सुद्धा तुम्ही वाहू शकतात. किंवा तुम्हाला यातलं काहीच जमलं नाही तर तुम्ही तुमच्या जवळ ठेवू शकतात. म्हणजे तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा एवढा असा तुमचा हा एक खूप पवित्र ग्रंथ तुम्ही तयार केला आहे, खूप पवित्र तुमचा ग्रंथ लिहिला आहात, तर हा अगदी तुम ग्रंथाप्रमाणेच आहे. आपल्याला स्वामींचं नाव त्याच्यावरती आलं आहे, त्यामुळे ग्रंथाप्रमाणे आहे, ग्रंथाप्रमाणे आपल्याला याची काळजी घ्यायची आहे. घरामध्ये हे ठेवू शकता, जिथे तुमचे ग्रंथ वगैरे तुम्ही ठेवतात अशा ठिकाणी हे तुम्ही हे ठेवू शकतात. किंवा तुमच्या कपाटामध्ये व्यवस्थित त्यांना त्याच्यावरती धूळ बसणार नाही, ते फाटणार नाहीत, त्यांना काही इजा होणार नाही, अशा ठिकाणी आपल्याला हे नोटबुक्स ठेवायचे आहेत. तर बघा जशी आपण ग्रंथाची काळजी घेतो, म्हणजे अगदी बघा आपण मांसाहार केला की आपण त्यांना स्पर्श करत नाही, किंवा पिरियड्स चालू आहे, सूतक चालू आहे, अशा वेळेस आपण ग्रंथांना टच करत नाही. तसं तर स्वामी काहीच मानत नाहीत, विटाळ सूतक ह्या गोष्टी मानत नाहीत, पण आपलं काही फरक पडणार नाही, पण आपलं मन तशा गोष्टी अशा गोष्टी आपलं मन आणखीन करत नाही, कारण आपण लहानपणापासून अशा अशाच गोष्टी बघत आलेलो आहोत की मासिक पाळीमध्ये वगैरे देवांना स्पर्श करायचा नसतो, अशा गोष्टी आपल्या आपण पाहत आलो, त्यामुळे आपलंच मन धजत नसतं. तर प्रत्येकांचा वैयक्तिक प्रश्न आहे, तुम्हाला मासिक पाळीमध्ये लिहू शकतात, आणि ज्यांची इच्छा नाही मासिक पाळीमध्ये लिहायचं नाही तर त्यांनी नाही लिहिलं तरी चालेल. म्हणजे मासिक पाळी असू द्या, सूतक असू द्या, किंवा तुम्ही मांसाहार केलेला असेल, आणि ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, तर तुम्ही तुमच्या मनाला विचारा की कोण काय योग्य आहे, त्याप्रमाणे तुम्ही हे करू शकतात, हे नियम पाळू शकतात. बघा ह्या लिखित नामजपाचे भरपूर फायदे आहेत, जसं की आपलं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, आपली आध्यात्मिक प्रगती होते, आपल्याला आपल्या गुरूंचा आशीर्वाद, आपला कृपा आशीर्वाद हा आपल्याला लवकर मिळतो, त्यांची साथ आपल्याला राहते, त्यांचा आशीर्वाद कायम आपल्यासोबत राहत असतो. तर प्रकट दिनानिमित्त सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता, संकल्पयुक्त सेवा करा किंवा कंटिन्यू तुम्हाला जसं जमेल तसंही तुम्ही नामस्मरण लिखित स्वरूपामध्ये हे लिहू शकतात.
ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला तर मग परत भेटू एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला सुद्धा विसरू नका, कारण आत्ताच तुम्हाला म्हणजे लिखित नामजपाचे काय फायदे आहेत हे तुम्हाला कळालेलंच आहे. त्यामुळे स्वामींचं आपण जेवढं नामस्मरण करू तेवढंच आपल्या आयुष्यातील संकट आहेत, अडचणी आहेत त्या लवकर दूर होतात. धन्यवाद.